ज्योतिबा बहुजन पिता, सावित्री बहुजन माता. ज्योतिबा बहुजन पिता, सावित्री बहुजन माता. ज्योतिबा बहुजन पिता, सावित्री बहुजन माता. करणी तयांची अशी काही, जगी तयांना तोड नाही. क्रांती सूर्यक्रांती ज्योती ठरले या धर्तीवरती, दीपवल्या त्यांनी दिशदाही, जगी तयांना तोड नाही. ज्योतिबा बहुजन पिता, सावित्री बहुजन माता. करणी तयांची अशी काही, जगी तयांना तोड नाही. सनातन्यांची मक्तेदारी होत शिक्षण, मानसिक गुलामीनं केलं होत भक्षण. निर्धार ज्योतिबांचा थांबवीन हे शोषण, निर्धार ज्योतिबांचा थांबवीन हे शोषण. कंबर कसली करण्या स्त्री जातीचं रक्षण, हादरले सवर्ण ठाई ठाई, जगी तयांना तोड नाही. ज्योतिबा बहुजन पिता, सावित्री बहुजन माता. करणी तयांची अशी काही, जगी तयांना तोड नाही. माता सावित्री अडाणी शिकवून शहाणी केली, माता सावित्री अडाणी शिकवून शहाणी केली. शेतात राबता राबता अक्षर गिरू लागली. पुण्यात पहिली शाळा मुलींची सुरू केली, पुण्यात पहिली शाळा मुलींची सुरू केली. शिकविण्या त्या लेकरांना निघाली रणरागिणी, शिक्षिका सावित्री आई, जगी तयांना तोड नाही. ज्योतिबा बहुजन पिता, सावित्री बहुजन माता. करणी तयांची अशी काही, जगी तयांना तोड नाही. कसपणाला लावून ज्योतिबांनी जिंकला डाव, कसं पणाला लावून ज्योतिबांनी जिंकला डाव. संपले जाती भेद, केशव पण बालविवाह. वदले हौदावर माझ्या साऱ्यांनीच पाणी भरावं. वदले हौदावर माझ्या साऱ्यांनीच पाणी भरावं. उत्तेजन दिले कराया विधवांना पुनर्विवाह. तमा कुणाची केली नाही, जगी तयांना तोड नाही. ज्योतिबा बहुजन पिता, सावित्री बहुजन माता, करणी तयांची अशी काही, जगी तयांना तोड नाही. सावित्री ज्योतिबांचा आठवा त्याग आज. कर्मठ जाचक कर्मठांचा त्यांनी जिरवला माज. सावित्री ज्योतिबांचा आठवा त्याग आज. जाचक कर्मठांचा त्यांनी जिरवला माज. त्यांच्याच त्यागाची फळ चाखी बहुजन समाज. त्यांच्याच त्यागाची फळ चाखी बहुजन समाज. महात्मा पदवी त्यांनाच शोभते म्हणे युवराज. महात्मा पदवी त्यांना शोभते म्हणे युवराज. राष्ट्रपिता असा होणे नाही, जगी तयांना तोड नाही. ज्योतिबा बहुजन पिता, सावित्री बहुजन माता, करणी तयांची अशी काही, जगी तयांना तोड नाही. क्रांती सूर्यक्रांती ज्योती ठरले या धर्तीवरती, दीपवल्या त्यांनी दिशादाही, जगी तयांना तोड नाही, जगी तयांना तोड नाही.
साधू साधू साधू.
जय भीम, नमो बुद्धाय.
म्युझिक बंद करा.
अतिशय सुंदर असं गीताच्या.
खूप छान.